एका गावात एका वेड्या माणसात एवढी ताकद होती की जेव्हा तो नाचायचा तेव्हा पाऊस पडत असे. म्हणूनच जेव्हा जेव्हा गावकऱ्यांना पावसाची गरज पडायची तेव्हा ते त्या वेड्याला नाचायला सांगायचे आणि त्याच्यामुळे पाऊस पडत असे. एके दिवशी शहरातील चार मुलं त्या गावात आली. या गावात एका वेड्या माणसाच्या नाचण्यामुळे पाऊस पडतो हे कळल्यावर ते जोरात हसायला लागले आणि गमतीने गावकऱ्यांना म्हणाले की आम्ही पण नाचून पाऊस पडतो. आता गावातील सर्व लोक जमा झाले आणि ती चार मुलं नाचू लागली. साधारण एक दोन तास ते नाचून थकले. पावसाचा एक थेंबही पडला नाही म्हणून त्यांनी हार मानली. मग त्यांनी वेड्याला नाचायला सांगितले. वेडा नाचू लागला. एक दोन तास गेले. हळूहळू संध्याकाळ झाली, पण वेड्याने नाचणे सोडले नाही. आता रात्र पडताच मुसळधार पाऊस सुरू झाला. हे पाहून चारही मुलं आश्चर्यचकित झाली. त्यांनी वेड्याला विचारले, तू हे कसे केलेस? वेडा म्हणाला, मी पाऊस पडेपर्यंत नाचतो. मित्रांनो, मला म्हणायचे आहे की जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर यश मिळेपर्यंत प्रयत्न करा. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल.